आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक तालुक्यातील लहवीतमध्ये गेल्या 10 दिवसात 9 ते 10 ठिकाणी अचानकपणे अवेळी आग लागल्याच्या घटना घडलेल्या आहेत. आगीच्या कारणाचा नेमका उलगडा होत नसल्यानं गावकरी चक्रावून गेले. या संदर्भात गावचे पोलीस पाटील संजय गायकवाड यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक संजय पिसे यांना याबाबतची माहिती दिली आहे. त्यानुसार पिसे यांनी लहवीत गावास भेट देऊन घटनास्थळाची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. सत्य उजेडात आणण्यासाठी जागोजागी CCTV कॅमेरे बसवण्याची सूचना ग्रामपंचायतला देण्यात आलेली आहे. त्यानुसार आता 30 ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. मार्च 2018मध्ये लहवीत गावातील घरांवर वेळी अवेळी दगडफेकीचे प्रकार घडलेले होते. याबाबत जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि गावकरी यांनी सर्वतोपरी प्रयत्न करूनही दगडफेकीच्या घटनांचा उलगडा झालेला नव्हता. कालांतरानं तो प्रकार बंद झाला. तर आता गेल्या 10 दिवसापासून गावातील 9 ते 10 घरांमध्ये आग लागण्याच्या घटना घडत आहेत. यात विशेषतः घरातील गाद्या, साड्या, कपडे, गृहोपयोगी साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडले आहे. सुदैवानं आग लागल्यावर गावकरी वेळीच धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवतात, अशी माहिती ग्रामस्थ नंदकिशोर बेरड यांनी दिली आहे. त्यामुळे गावातील घरांवर होणाऱ्या दगडफेकीच्या घटनेनंतर 9 ते 10 घरांमध्ये लागलेल्या आगीच्या घटनेनं पुन्हा एकदा हे गाव चर्चेच्या झोतात आलेलं आहे. CCTV यंत्रणा लवकर कार्यान्वित झाल्यास या घटनेचे बिंग निश्चितच फुटेल, परंतु तोपर्यंत हे कृत्य मनोविकृतीचे, खोडसाळपणाचे, समाजकंटकाचे की या व्यतिरिक्त वैज्ञानिकदृष्ट्या वाढत्या उष्णतेनं तप्त झळांनी होत आहे हे रहस्य गुलदस्त्यातच राहणार आहे. त्याचा शोध घेणं हे पोलीस प्रशासन आणि लहवीतकरांपुढे एक मोठं आव्हान आहे. Bureau report, Nashik news, Nashik.